ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरतीची संपूर्ण बॅच अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आणि समाज कल्याणमधील तुमचं गृहपाल असेल, लघुलेखक, लघुटंकलेखक, त्याच्यानंतर इतर निरीक्षक वगैरे पदं आहेत, सगळ्या पदांसाठी हे लेक्चर उपयुक्त आहे. सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला आपण टेस्ट 2 नंबरची जी तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर, त्यामधले हे या PDF आहेत आणि त्याच्यावरची हे सेशन आहे. बघा, देशातलं पहिला स्वदेशी बनावटीचं असॉल्ट रायफल, त्याचं नाव काय? थोडंसं संरक्षणाशी संबंधित हा प्रश्न आहे आणि ते लक्ष द्यावं लागेल. उग्रम, क्षितिज, इम्फाळ, कोबरा. चालू घडामोडीचा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. त्या रायफलीचं नाव काय असं तुम्हाला विचारलं आहे. पहिली स्वदेशी बनावटीची असॉल्ट रायफल, तिचं नाव उग्रम असं आहे. पुढे स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस मागच्या 2-3 वर्षापासून ना चर्चेत आहे. इथे आपल्याला माहित असलं पाहिजे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. स्टॅच्यू ऑफ म्हणजे न्यायाचा पुतळा म्हणूया आपण. जसं तिकडे अमेरिकेमध्ये न्यायाची देवता म्हणतो, तसं इथे न्यायाचा पुतळा आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. बरं, हा पुतळा कुणाचा आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. जमलं पाहिजे, आलं पाहिजे. बघा, तुम्हाला पुतळ्यांवर वेगवेगळे प्रश्न आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाचा पुतळा आहे, कुठे आहे? मी तुम्हाला सांगतो गुजरातमध्ये आहे. कोणाचा आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्टॅच्यू ऑफ इक्विटी काय? स्टॅच्यू ऑफ इक्विटी नावाचा एक पुतळा आहे, समानतेचा पुतळा कोणाचा आहे? तेलंगणामध्ये आहे, मी ते तुम्हाला सांगतोय. पुढे स्टॅच्यू ऑफ नॉलेज सुद्धा आहे, ज्ञानाचा पुतळा स्टॅच्यू ऑफ नॉलेज जो महाराष्ट्रात आहे, कोणाचा आहे? आणि हा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस जो मध्य प्रदेशमध्ये किंवा आंध्रमध्ये, तर तो आंध्रमध्ये आहे. कुठे? आंध्रमध्ये आहे. हे पुतळे माहीत असले पाहिजे. 4 पुतळ्यांची आपण चर्चा या ठिकाणी केली. ज्याचं उत्तर माहिती आहे त्यांनी कमेंट्स करा, ज्यांना नाही माहीत त्यांनी थोडंसं गुगल करा. ओके, गुगल फुकट आहे, तुमचं रिचार्ज आपल्याला असंही करावंच लागतंय आता. हा, चलो, 2024 दादासाहेब फाळके पुरस्कारामधला सर्वोत्तम दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला भेटतो? फक्त चित्रपट कोणता, फक्त अभिनेता कोणता, फक्त अभिनेत्री कोणती, एवढं नसतं आपल्याला. म्हणजे जे वेगवेगळे पुरस्कार भेटतात. इथे दादासाहेब फाळके पुरस्कार आता हा असतोच दिग्दर्शकासाठी. दादासाहेब फाळके कोण ते आम्हाला माहिती आहे, त्यांनी कोणते चित्रपट बनवले, सुरुवातीचे पहिले चित्रपट, त्याबद्दल आम्हाला माहिती आहे. मग हा सध्या 2024 मधलं आपण बोलतोय. मोनू चॅटर्जी, संदीप रेड्डी वांगा, विधू चोपडा, भूपिंदर बब्बल कोणाला भेटतोय?
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा सुद्धा पुरस्कार यामध्ये दिला जातो. जो अभिनेत्याचा पुरस्कार हा जवान या सिनेमाला भेटलाय. आता जवान कुणाचा आहे? शाहरुख खानचा. ओके, तो तुम्हाला माहित असला पाहिजे. शाहरुख खानला जवान या चित्रपटासाठी भेटतो आहे. आणि सर्वोत्तम चित्रपट या ठिकाणी जो आहे ना दादासाहेब फाळके पुरस्कार, तो सालार पार्ट 2 ला भेटतो आहे, नाही पार्ट 1 ला, सीज फायर पार्ट 1 म्हटलं आहे सालार. आणि या ठिकाणी जो दिग्दर्शकाचा पुरस्कार भेटलेला आहे तो संदीप रेड्डी वांगा. ओके, वाढवण बंदर. आता हे वाढवण आहे ना, तुम्ही आता काल निवडणूक झाली आहे, इलेक्शन संपलंय, वोटिंग झालंय, आणि वाढवण बंदर तुम्ही त्या ठिकाणी जाहिरातींमध्ये सरकारच्या बघितलं असेल, तुम्हाला मोबाईलवर वगैरे वाढवण बंदर चर्चेत या, याला विरोधही झाला पण हे चर्चेत आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये खूप सारी बंदरं आहेत, त्यामधलं हे. आणि भारतातलं सर्वात मोठं कंटेनर बंदर जर तुम्हाला विचारलं ना तर ते JNPT विचारलं तर माहीत असेल, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट सर्वात मोठं बंदर. आता हे वाढवण कोणत्या जिल्ह्यात होते झालंय तर हे पालघरमध्ये झालेलं आहे, झालंय आता याचं झालं उद्घाटन झालं, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन याचं झालंय. भावार्थ रामायण कोणी लिहिलं? संत रामदास, संत एकनाथ, संत चोखामेळा, जनार्दन स्वामी. भावार्थ रामायण कोणाचं आहे? 55 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, वेगवेगळे संत आणि त्यांचे साहित्य आम्हाला माहित असले पाहिजे. संत रामदासांचं आपल्याला माहिती आहे, दासबोध. भावार्थ रामायण संत एकनाथांचं आहे. कुणाचं आहे? संत एकनाथांचं आहे. तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जातील. मग रामायण कोणी लिहिलं? रामायण, फक्त रामायण. रामायण म्हटलं की तुम्हाला वाल्मिकी माहित असलं पाहिजे, फक्त रामायण विचारलं तर. महाभारत कोणी लिहिलं? व्यास मुनी यांनी लिहिलेलं आहे, माहित असावं. अभंगगाथा आहे संत तुकारामांची. ओके, त्याच्यानंतर ग्रामगीता तुकडोजी महाराजांची, ती माहित असावं. बघा, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला समाज कल्याणचे गृहपाल महिला असेल, पुरुष असेल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक च्या बॅचेस चालू आहेत. तुम्हाला काही अडचण असेल प्रवेश घेण्यामध्ये, आधी ऍप डाउनलोड करा. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर फ्री आहे, डाउनलोड करा. त्या ठिकाणी जाऊन चेक करा, फोल्डर आहेत त्याच्यामध्ये कोर्सेसमध्ये ते आहे. काही अडचण आली, प्रवेश घ्यायचा असेल या नंबरला संपर्क करा. आणि प्रवेश घेतल्यानंतर तुमचं जे मोबाईल तुम्ही जे पेमेंट करताय त्याचा स्क्रीनशॉट काढून याच्यावर पाठवला तर तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा नोट्स भेटतील. तिथे तर आपण देतोच, पण व्हॉट्सअपला सुद्धा त्या नोट्स भेटतील. पुढे जातोय मी. बारसू रिफायनरी प्रकल्प. बघा, तुम्हाला याच्यावर प्रश्न काय?
याच्यावर प्रश्न का आहे? कारण की हा चर्चेत आहे. कोकणामधल्या बऱ्याचशा जनतेचा याला विरोध आहे, कोकणवासियांचा. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. आणि जिथे विरोध असतो का त्यावर ते चर्चेत येतं, ते न्यूजमध्ये येतं आणि प्रश्न त्यावर येतात. ओके, कोणत्या जिल्ह्यात आहे ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे आहे. पुढे डायनामो काय निर्माण करतो बघा, डायनॅमो असं आपण त्याला म्हणत असतो. काय आहे? विद्युत ऊर्जा, पाण्याचा प्रवाह, वाहनाची गती, ध्वनीची तीव्रता. डायनॅमो काय निर्माण करतो आहे? 57 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करतोय डायनॅमो जो आहे ते विद्युत ऊर्जेची निर्मिती करणारे एक अत्यंत महत्वाचं साधन आहे. म्हणजे वेगवेगळ्या याच्यावर तुम्हाला समजा तुम्हाला उद्या विचारलं हायड्रोमीटर काय मोजतं आहे, हायड्रोमीटर, ओके, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला हायड्रोमीटर, तुम्हाला उद्या विचारलं ॲमीटर काय मोजतंय बघा, ॲमीटर. आता हे विज्ञानामधले एकक आहेत खरं जर बघितलं. हायड्रोमीटर म्हटलं की तुम्हाला पाण्यातील आवाजाची जी तीव्रता आहे ती मोजण्यासाठी, ॲमीटर म्हटलं की विद्युत प्रवाह मोजण्यासाठी, विमानाची गती वगैरे मोजण्यासाठी ना टेकोमीटर एक असतं, टेकोमीटर लिहून घेऊ शकता तुम्ही. विमानाची गती मोजायची आहे टेकोमीटर आहे. उत्सर्जित ऊर्जा मोजायची आहे, आपण त्याला रेडिओ तरंग वगैरे जे म्हणतो ना, त्याच्यासाठी एक रेडीमीटर त्या ठिकाणी वापरलं जातं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो? सगळे विषय कव्हर होणार आहे टेस्ट सिरीजमध्ये, सगळे पुढच्या काही टेस्टमध्ये आणखी याच्यातले राहिलेले विषय आपण कव्हर करत चालणार आहोत. कुत्रा चावतो आहे, रोग कोणता होतोय? आता हा विषाणूजन्य रोग आहे की जीवाणूजन्य? तुम्हाला असे प्रश्न सुद्धा खूप जास्त येतात. कावीळ, रेबीज, कोविड, चिकन पॉक्स. आणि मी तुमचे विज्ञानाचे खूप डिटेल्स लेक्चर घेतलेले आहेत. तुम्हाला वेळ आहे का ते तुमचं बघा, तुम्ही किती वेळ देतायत, किती प्रामाणिकपणे मेहनत करतायत. स्टेट बोर्डवरची लेक्चर सिरीज एवढी भारी आहे, म्हणजे ज्यांनी बघितले ना ते मला नक्की मेसेज करतात किंवा कमेंट्स करतात की यस, हे बघून माझा अभ्यास एकदम ओके झालाय. कुत्रा चावतोय सगळ्यांना माहिती आहे रेबीज, आणि मग रेबीज झाल्यावर पाण्याची भीती वगैरे त्याची लक्षणंही आम्हाला माहीत असली पाहिजे. 58 नंबरचा प्रश्न आहे. जे उष्ण रक्ताचे प्राणी आहे, फक्त इथे फक्त कुत्राच नसतो, म्हणजे ससा जरी चावला तरी ते होऊ शकतं, पण त्याला त्याची लागण झाली असेल तर ससा असेल, माकड असेल, मांजर असेल, हे चावल्यामुळे सुद्धा हा रोग होऊ शकतो. आणि याचं हेलं डेंजर आहे का माहिती का, हे चावल्याबरोबर आहे ना लगेच लक्षण दिसत नाही, याचे 70, 80, 90 दिवसानंतर, 2-3 महिन्यानंतर याचे लक्षण दिसायला लागतं, तेही आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे मी जातोय, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण? शारदा मुखनी, शीला कौल, प्रतिभा पाटील, विजयालक्ष्मी पंडित. पहिली महिला राज्यपाल विचारली.
59 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिली महिला राज्यपाल या ठिकाणी विचारले आहे आणि मला वाटतं कोणा चुकायचा विषय नाहीये. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या आता तुम्हाला लेटेस्टमध्ये तुम्हाला पहिल्या पोलीस महासंचालक विचारतील रश्मी शुक्ला, पहिल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव विचारतील सुजाता सौनिक, हे माहीत असलं पाहिजे तुम्हाला. तुम्हाला पहिल्या महाराष्ट्र केसरी विचारतील प्रतीक्षा बागडी, इंटरेस्टिंग नाव आहे, चर्चेतले नाव आहेत. आणि पहिल्या महिला राज्यपाल विजयलक्ष्मी पंडित आहेत, हे लक्षात ठेवा. पुढे जातो. आता महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा कोणता असा प्रश्न आहे. आणि हे लेक्चर आहे ना तुम्हाला समाज कल्याणचे मुख्य सेविकेला, मुख्य सेविकेचे समाज कल्याणला चालणार आहे, कारण हे जे सिलेबस आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK, मी तुम्हाला आधी सांगितलंय, ज्यांनी समाज कल्याण महिला मुख्य सेविकेचा फॉर्म भरलाय किंवा आदिवासीचा फॉर्म भरलाय तिघांसाठी सिलेबस जवळपास सेम आहे. मुख्य सेविकेचं ते तांत्रिक वेगळं सोडलं तर इतर सेम आहे, डीप तेवढंच करावं लागणार आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्या, गोंधळू नका. काय त्यांना वाटतं अरे मी आता समाज कल्याणचं बघते मग मुख्य सेविकेचं कधी करू, तुमचा सोबत चालू आहे सगळं अभ्यास होतोच आहे तुमचा. तुम्ही GK सगळ्यांचं GK same आहे, आत्ताच सांगतोय. ओके, पुणे, कोल्हापूर, अहमदनगर सोडा. आता सर्वाधिक साखर कारखाने म्हटल्यावर हे कोणाला सांगायची गरज आहे का? महाराष्ट्र आहे, हा इंटरेस्टिंग आहे. आणि सगळ्यात जास्त साखर कारखाने म्हटलं की अहमदनगर आहे. काय? अहमदनगर. मग तो पहिला सहकारी साखर कारखाना, पहिला खाजगी तत्वावरचा साखर कारखाना, दोन्ही महाराष्ट्रामधले आहे आणि ते तुम्हाला माहित असले पाहिजे. सांगा मला कुठे आहे, उत्तर द्या. मी शिकवलेलं आहे भूगोलाच्या लेक्चर्स मध्ये जाऊन बघा. तुम्हाला पुन्हा सांगतो, ABHYAS KATTA ऍप्लिकेशन, तुमची बॅच, त्याच्यामधलं कंटेंट, त्याच्यामध्ये भूगोलाचं फोल्डर आणि त्याच्यामध्ये सगळे लेक्चर्स, महाराष्ट्राच्या भूगोलाचे वेगळे, जगाच्या भूगोलाचे वेगळे, भारताच्या भूगोलाचे वेगळे, त्याच्यात पुन्हा प्राकृतिक वेगळे, सगळं. आणि क्रमिक पुस्तकावरचे लेक्चर्स पुन्हा वेगळे. एवढं दिलंय ना छप्पर फाडके, जे एकदा आपल्या बॅचला ऍडमिशन घेतं ना ते कुठे दुसरीकडे बघायची गरजच नाही काही, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. हिमरू शाली फक्त रेशीम, रेशीम कॉटन, फक्त कॉटन ताग कशाने बनवतात? इंटरेस्टिंग आहे. हिमरू शाली खालीलपैकी कशाने बनवतात? 61 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला वाटतं तुम्ही उत्तर देणार. बरं, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण कोणतं ते एकदा मला सांगा ना. हिमरू शाली जे आहेत त्याच्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण कोणतं? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे आणि उत्तर तुम्हाला देता आली पाहिजेत. ओके, हिमरू शाली. चला पटकन बघा, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध आहे छत्रपती संभाजीनगर आणि हे फक्त बनतात, फक्त रेशीम पासून बनवले जातात, तीच याची वेगळी खासियत आहे. रामकृष्ण मिशन इतिहासावरचा प्रश्न. आता याची स्थापना कोणी केली हा पहिला प्रश्न. स्वामी विवेकानंद यांनी केली. त्यांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस. त्यांच्या स्मृत्या तर त्यांनी ते करतायत, त्यांच्या नावाने ती करतायत. 1835, 60, 47, 97. आणि हा प्रश्न आलेला आहे बरं, हा प्रश्न येतो, लक्षात ठेवा. आणि मग याच्यामध्ये वेगवेगळे समाज कधी स्थापन झाले ते आम्हाला विचारलं जातं. ते 1897 मध्ये तुम्हाला आहे ना सत्यशोधक समाज कधी स्थापन झाला, म्हणजे माझं तर म्हणलं इथे तुम्हाला तारीख वर्ष माहीत पाहिजे. ब्राह्मो समाज तुम्हाला माहीत पाहिजे, आर्य समाज तुम्हाला माहीत पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सत्यशोधक समाज महात्मा फुले 1873, त्याच्यानंतर तुम्हाला ब्राह्मो समाज राजाराम मोहन रॉय 1828, किमान वर्ष तारखाही तुम्ही थोडंसं डिटेल वाचलं तर लक्षात राहतील, पण वर्ष तरी किमान माहीत असावं. प्रार्थना समाज 1867चा प्रार्थना दादोबा पांडुरंगांचा, हा एक लक्षात ठेवा. हे चुकण्याची शक्यता असते, थोडंसं बाजूला पडतो हा, पण लक्षात ठेवावं लागेल. आर्य समाज तुम्हाला माहिती आहे 1875 स्वामी दयानंद सरस्वती, आणि मुंबईला याच्या पुढच्या शाखा लाहोरला गेल्या, ते DAV college, Dayanand Anglo Vedic colleges, पण मुंबईमधला हा समाज आहे आणि वेदांकडे परत चला असं म्हणणारा व आर्य समाज तो तुम्हाला माहिती असावा. सांगितलं मी, तुमच्या याचं उत्तरच मीच देऊन टाकलं. कोणी केलं आर्य समाजाची स्थापना? बरं, इथे तुम्हाला हे कळलं होतं स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव काय होतं, यांचं मूळ नाव काय होतं, यांनी पुढे स्वातंत्र्य संग्रामात सुद्धा भाग घेतलेला आपल्याला दिसतो आहे. ओके, महत्वाचं देशासाठी वेगळं काम केलेलं सुद्धा आपल्याला दिसतंय वेगळ्या पद्धतीने शैक्षणिक माध्यमातून वगैरे, त्या बाबतीत सुद्धा तुम्हाला माहित असाव्या. प्लासीची लढाई कधी झाली, कोणात झाली, कोणामध्ये झाली असाही प्रश्न आहे. एका साईडला कोण होतं, दुसऱ्या साईडला कोण होतं माहित असावं. याच्यावर खूप लेक्चर घेतले आपण. 1757, 1760, 1860, 1747 प्लासीची लढाई तुम्ही कोणीच चुकणार नाही. ओके, प्लासीची लढाई होते 1757 मध्ये. कधी होते? 1757 मध्ये प्लासीची लढाई होते. इथे आणखी एक तुम्हाला बक्सारची लढाई विचारली जाईल. कधी झाली बक्सारची लढाई? 1700 किती? तारीखही पाठ पाहिजे, लेक्चर बघावे लागतील, जमेल. The Bengal gadget पहिलं वृत्तपत्र आहे भारतातलं, पहिलं, मला वाटतं 1870च्या दरम्यानचं आहे. आणि मग याचे संस्थापक राजाराम मोहन रॉय, जेम्स हिकी यांनी ब्रिटिश व्यक्ती होता, तेवढं माहीत असेल तरी काम होतं. कोण? जेम्स हिकी यांनी हे बेंगॉल गॅजेट सुरू केलं होतं, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे तुम्हाला दीनबंधूवर सुद्धा प्रश्न आलाय, एक मराठी न्यूजपेपर म्हणूया आपण त्याला. दीनबंधू कोणाचं? कृष्णराव भालेकर यांचे दीनबंधू होतं. केसरी मराठा तुम्हाला माहिती आहे, ते कोणत्या भाषेत आहे तेही विचारलं गेलं आहे. ज्ञानसिंधू, ज्ञानप्रकाश ते माहीत पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं माहीत पाहिजे दर्पण, पहिलं मराठी, आणि ते 1832 दर्पण. ओके, माहीत पाहिजे. बाळशास्त्री जांभेकर तुम्हाला माहीत पाहिजे. एकदम सोपे मुद्दे आहे, म्हणजे एकदम खूपच बेसिक स्वरूपाचे हे प्रश्न आहेत असं माझं मत आहे. आणि तुम्हाला हे माहीतच, याच्याशी निगडीत तुम्हाला 2-4 मुद्दे आणखी माहीत पाहिजे. मी म्हणत नाही इतके सोपे येतील तुम्हाला, याच्यात थोडे अवघड येऊ शकतात आणि मी त्या दृष्टीने तुम्हाला अतिरिक्त माहिती देतोय. सारंगी वादक कोणी? बघा वादक थोडंसं TCS IBPS ना, यांना हे वादक वगैरे आवडतं, कलाक्षेत्र यांना आवडतं, कला संस्कृतीवर यांचे प्रश्न असतात. आत्ताच सांगतोय मी. पंडित रमेश मिश्रा, पंडित रविशंकर, पन्नालाल घोष, गाजलेलं नाव आहे सारंगी वादक. 66 नंबरचा प्रश्न आहे, गाजलेले आहेत, माहीत पाहिजेत. रमेश मिश्रा, पंडित रमेश मिश्रा सारंगी वादक तुम्हाला माहित असले पाहिजे. तुम्हाला उद्या विचारलं जाकीर हुसेन किंवा पंडित किशन महाराज तर उत्तर काय देणार? बघा हा प्रश्न आला जाकीर हुसेन आणि किशन महाराज हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? जाकीर हुसेन आणि किशन महाराज कोणत्या वाद्याशी संबंधित आहे असा प्रश्न आहे आणि ते तबल्याशी संबंधित आहे. कशाशी? तबला वादनाशी संबंधित आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि आणखी एक खूप महत्वाचं, हरिप्रसाद चौरसिया पाठच पाहिजे, बासुरी वादक. हरिप्रसाद चौरसिया बासुरी वादक माहीतच पाहिजेत. ओके, पुढे मी जातोय. महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी, पुणे मुंबई ठाणे ना गुप्त वार्ता कुठे? अनेक वेळा आलेला हा प्रश्न, हा प्रश्न अनेक वेळा आलेला आहे आणि हा मला नाही वाटत कोणाचं चुकेलं म्हणून. ओके, गुप्त वार्ता प्रबोधिनी आणि त्या पुण्यातल्या अनेक संस्था तुम्हाला विचारल्या जातात. पुण्यामध्ये कोणकोणत्या संस्था आहे ना त्याची एक वेगळी लिस्ट एका कागदावर लिहून कुठेतरी भिंतीवर चिपकवूनच ठेवा, पण तुमचं काम सोपं होईल. आता या ठिकाणी जर बघितलं 26/11चा मुंबईचा दहशतवादी हल्ला झाला होता, त्या अनुषंगाने 2009 मध्ये महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमीची स्थापना झाली होती, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 2009 महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी लिहून घ्या, अतिरिक्त मुद्दा आहे, मुद्दाम सांगतोय. त्याच्यामध्ये मग पुढे हडपसर पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे, ती माहीत असावं. आणि राज्य गुप्तचर विभाग जो आहे तो सुद्धा या ठिकाणी महत्वाचा असतो. पुढे जातो, दहशतवाद्याशी संबंधित गुन्ह्याचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा. दहशतवाद्याशी संबंधित गुन्हे, फक्त फोकस त्यांच्यावर, CID, CBI, RAW, NIA. दहशतवादी त्यांच्याशी संबंधित गुन्हे त्यांचा तपास करायचा आहे. NIA नावाची संस्था या ठिकाणी काम करते आहे. NIA म्हणजे काय? फुल फॉर्म विचारतील ना उद्या. कधी स्थापन झाली, मुख्यालय कुठे आहे माहीत असलं पाहिजे. National Investigation Agency, National Investigation Agency माहीत असलं पाहिजे. लिहून घ्या ज्यांना माहित नाही, नवीन आहेत. कायदा कधीचा आहे? 2008चा आहे. कोणाचं कंट्रोल आहे? केंद्रीय गृह मंत्रालयाचं कंट्रोल आहे. आणि हिचं मुख्यालय तुम्हाला विचारलं तर हिचं मुख्यालय नवी दिल्ली आहे, न्यू दिल्ली. ओके, पुढे जातोय, अजून संपलेलं नाहीये. पण समाज कल्याण, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके चारच विषय आहे, परफेक्ट करावे लागेल, डिटेल करावे लागतील. ओके, मराठीच्या 20 वेगवेगळ्या टॉपिकच्या टेस्ट, इंग्लिशच्या 20 टॉपिकच्या टेस्ट तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये आपण दिले आहे. व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, तुम्ही मेसेज टाकल्यावर, बॅच घेतल्यावर. टेस्ट सिरीज आहे, 2 फुल टेस्ट तर आतापर्यंत आपण तयार केले आहे. ॲपवर टेस्ट पेपर्समध्ये ते अवेलेबल होतील. ओके, आणि समाज कल्याणच्या नवीन बॅचला सुद्धा प्रवेश चालू आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र कुठे? नाही, नाशिक जिल्ह्यात आहे, पण कुठे? बघा, इगतपुरी, सुरगाणा, कळवण, बागलान विपश्यना केंद्र.
69 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. आंतरराष्ट्रीय महत्वाचं या 10 दिवसीय शिबिर या ठिकाणी असतात, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 10 दिवसाची पूर्ण साधना असते आणि जबरदस्त असते. इथे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना अधिकृत रजा भेटते या विपश्यना केंद्रामुळे, तेही माहित असावं. इगतपुरी आशिया खंडातली सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कुठे आहे? पिंपळगाव, लासलगाव, देवळा, निफाड. सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आशिया खंडातली. 70 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आशियातली सर्वात मोठी कांदा बाजारपेठ म्हटलं की लासलगाव, काही विशेष नाही. बघा कोणत्या फळासाठी काय प्रसिद्ध आहे ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. अंजीरसाठी काय प्रसिद्ध, राजेवाडी प्रसिद्ध आहे, माहित असू द्या. सीताफळ म्हटलं की दौलताबाद, छत्रपती संभाजीनगर जवळचा जो देवगिरी किल्ला आहे ना तिथे सीताफळ. तुम्ही त्या घाटात गेले ना तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. चिकू म्हटलं की घोलवड, नाशिक, द्राक्षे वगैरे तुम्हाला ते माहितच आहे, सोपं आहे. पुढे मराठी भाषा दिन कधी आणि कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ? मराठी भाषा दिन इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. वेगवेगळे दिन तुम्हाला माहित असले पाहिजे. मराठी भाषा दिन 22 मार्च, 27 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी, 29 जानेवारी. उत्तर रेडी तुमचं मला माहित आहे. 27 फेब्रुवारी कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ तेवढं मला सांगा. काही महत्वाचे दिवस आहे ज्यामध्ये तुम्हाला 28 फेब्रुवारी सुद्धा दिवस महत्वाचा. 28 फेब्रुवारी काय? 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आहे. हा एक कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ? Doctor CV Raman. मग त्यांना काय नोबेल भेटला होता की त्यांनी शोध लावला होता? दोन्हीमध्ये कन्फ्युजन करू नका, इंटरेस्टिंग आहे. 9 जानेवारी प्रवासी भारती दिवस, 9 जानेवारी तोही तुम्हाला माहित असावा. 8 मार्च तुम्हाला माहिती आहे. 12 जानेवारी प्रश्न आलाय. 12 जानेवारी हा युवक दिन आहे, स्वामी विवेकानंद, आम्हाला लक्षात ठेवायचं. स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मस्थळ नाशिक जिल्ह्यात कोठे आहे? बघ माहित असावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मस्थळ जे आहे ते नाशिक जिल्ह्यात कोठे आहे असा प्रश्न आहे. कळवण, भगूर, सुरगाणा, सावरकर. मित्रमेळा, अभिनव भारत या महत्वाच्या संघटना त्यांनी सुरू केल्या आणि त्या अनुषंगाने त्यांचं जन्मस्थान आम्हाला माहीतच असावं, ते भगूर. कोणतं? भगूर हे त्यांचं जन्मस्थान आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. महात्मा फुले यांचं जन्मस्थळ विचारलं तर ते कटगुण, सातारा जिल्ह्यातला कटगुण. पुढे कुंभमेळ्याचं आयोजन दर किती वर्षांनी होतं? आणि हा लेटेस्ट मधला कुंभमेळा कुठे झाला होता तो प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. दर 12 वर्षांनी कुंभमेळा आयोजित होत असतो. आपल्याकडे झाला होता, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कुठे होतो तो कुंभमेळा ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दर 12 वर्षाने या ठिकाणी हा होत असतो. दर 3 वर्षानंतर एकदा अशा पद्धतीने 12 वर्षात तो त्या एका ठिकाणी येतो. म्हणजे 3 वर्षांनी होतो पण ते वेगवेगळ्या ठिकाणं आहे. प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार असे 4 ठिकाणं आहे. 4 ठिकाणं, प्रयागराज एक, प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि आमच्या महाराष्ट्रातलं नाशिक आहे. म्हणजे आम्ही लकी आहोत, आमच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी कुंभमेळा होतो. पुढे टिंबटिंब या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला. जॅक्सनचा वध कोण करतोय, कधी करतोय <clears throat> आणि का करतोय तेही माहित असलं पाहिजे. जॅक्सन, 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 अनंत कान्हेरे. बरं, मग हा अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित आहे आमचा क्रांतिकारक, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. चाफेकर बंधूंनी कोणाचा वध केला हे माहित असलं पाहिजे. ओके, सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातला, बघा बरं, महाराष्ट्रातला सर्वात मोठा अप्पर वर्धा, जायकवाडी, गोसीखुर्द, कोयना. महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प. आता कोणता प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असेही प्रश्न येत होता. सर्वात मोठा तुम्हाला कोयना लक्षात ठेवायचं. कोणता? कोयना सर्वात मोठा. पण मग तुम्हाला उद्या विचारलं की वैतरणा हा कोणत्या जिल्ह्यामध्ये असलेला प्रकल्प आहे, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. गोसीखुर्द कुठे? गोसीखुर्द भंडाऱ्यामधला प्रकल्प आहे. जायकवाडी सगळ्यांना माहिती आहे, काही विषय नाहीये. अप्पर वर्धा माहिती आहे, नावातच आहे अप्पर वर्धा. भिवपुरी रायगडमध्ये, येलदरी हिंगोलीमध्ये, पेंच नागपूरमध्ये, खोपोली रायगडमध्ये. हे काही मुद्दे तुम्हाला माहित असले पाहिजे. प्रकल्पावर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे, ते बघावे लागतील. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्यावं लागेल तुम्हाला. ज्यांना वाटतंय ना मला अभ्यास करायची गरज आहे, मला योग्य दिशेने जाण्याची गरज आहे, मला या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित येत नाहीये, तुम्हाला या बॅचमध्ये सगळं भेटणार आहे. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. समाज कल्याणची बॅच तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. धन्यवाद.